श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक 713मधील भाग 2वर निरूपण पाहणार आहोत. कारण अभंग 6 चरणाचा आहे, एक चरण 4 कटकणीचा आहे. पहिल्या भाग 1मध्ये 3 चरणावर मी निरूपण मांडलेलं आहे. आता उर्वरित 3 चरणावर भाग 2मध्ये मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. तर अवघ्या दशा येण्याची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणोनिया, बीजानी फळारीचे नाम, सकळ पुण्य सकळ धर्म, सकळा कळाचे हे वर्म, निवारी श्रम सकळही, जेथे कीर्तन हे नाम घोष, करीती निर्लज्ज हरीचे दास, सकळ ओथंबले रस, तुटती पास भवबंधनाचे, येती अंगा वसती लक्षणे, अंतरी देवे धरिले ठाणे, आपणच येती तयाची गुणे, जाणे येणे खुंटे या वस्तीचे, नलगे सांडावा श्रम, उपजले कुळीचे धर्म, अनेक न करावे श्रम, एक पुरे नाम विठोबाचे, वेद पुरुष नारायण, योगियाचे ब्रह्मशून्य, मुक्तात्मा परिपूर्ण, तुका म्हणे सगुण भोळ्या आम्हा. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. कारण महाराजाला या अभंगामधून कोणीतरी प्रश्न विचारलेला आहे की भगवंत प्राप्तीचा खात्रीचा मार्ग कोणता? म्हणून खात्रीचा जो मार्ग आहे त्या खात्रीच्या मार्गाचं महाराजांनी उत्तर दिलेलं आहे. म्हणून हा जो अभंग आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण का महत्त्वाचा आहे? ज्याला खात्रीचा मार्ग पाहिजे आहे त्याच्यासाठी महत्त्वाचा आहे. ज्याला खात्रीचा मार्गच गरजच नाही त्याच्यासाठी काही महत्त्वाचं नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंत प्राप्ती आपल्याला खरंच करून घ्यायची असेल, खात्रीनं आपल्या जीवनामध्ये जर भगवंताची प्राप्ती करावी वाटत असेल तर या अभंगावरलं जे निरूपण आहे ते आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण महाराजांनी या अभंगामधून खात्रीचा मार्ग सांगितलेला आहे. आता पहिला सांगितलं की महाराज म्हणतात तुम्हाला खात्रीचा जर मार्ग त्या भगवंत प्राप्तीचा, कारण तुमच्या जीवनामध्ये जायचं असेल त्या मार्गाने तर महाराज सांगतात की अवघ्या दशा येण्याची साधती. अवघ्या दशा म्हणजे तुमच्या जीवनामध्ये भक्ती करता तुम्ही, हे भक्ती करीत असताना तुमच्या जीवनामध्ये, कारण तुमचं जे जीवन आहे की तुमच्या आत आणि बाहेर या शरीरामध्ये बदल होत असतात, त्याची अनुभूती तुमच्या जीवनामध्ये आली पाहिजे. आता हे बदल तुम्हाला तुमच्या, कारण ते दिसतात तुमच्या प्रत्येक मनुष्याला हे भगवंताची प्राप्ती करीत असताना त्याच्या आत आणि बाहेर जे घडणारे बदल आहेत ते बदल त्याच्या जीवनामध्ये त्याला प्रत्यक्ष अनुभव त्याच्या जीवनामध्ये येत असतो आणि त्या अनुभवामधून तुमच्या जीवनामध्ये पुढे पुढे तुमच्या जीवनामध्ये गेलं पाहिजे असं महाराज सांगतात. आपल्या भाग एकमध्ये आपण पाहिलं होतं की निसंकोच आणि लोकलज्जा हे आपल्याला दोन आजार आहेत आपल्या जीवनामध्ये. आपण भगवंताची भक्ती करतो, भक्ती करीत नाही या असा माणूस या जगामध्ये नाही. पण पहिली गोष्ट लोकलज्जा आणि निसंकोचपणा सोडून देऊन भक्तीच करीत नाही, म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भगवंताची प्राप्तीच होत नाही. हे जे पॉईंट आहेत आपल्या जीवनामध्ये हे अत्यंत महत्त्वाचे आहे. आपण करतो भक्तीत, पण त्याच्या चुका काय आपल्या जीवनामध्ये होतात, त्या चुका सुधारल्या तरच आपल्या जीवनामध्ये पुढे आपण जाऊ शकतो. जर आपल्या जीवनामध्ये चुकच सुधरत नसेल तर आपण आपल्या जीवनामध्ये पुढे जाणार नाही. म्हणून तुम्हाला खात्रीने जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर महाराज सांगतात की तुम्ही लोकलज्जा आणि निसंकोचपणा तुमच्या जीवनामध्ये सोडून दिल्याशिवाय तुमच्या जीवनामध्ये भक्तीच होत नाही. ती भक्तीच, कारण तुमची ते भक्ती खरी नाही असं ठामपणे तुमच्या जीवनामध्ये समजावं. ज्याला भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे त्याच्या जीवनामध्ये हे दोन जे दुर्गुण आहेत, लोकलज्जा आणि निसंकोचपणा, या बंधनामधून आपल्या जीवनामध्ये मुक्त झालं पाहिजे. मगच आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची गोडी आपल्या जीवनामध्ये वाढू लागते. आपले विषयाची जी ओढ होती आपल्या जीवनामध्ये ते आपोआप आपल्या जीवनामध्ये कमी व्हायला चालू होते. मग तुमच्या जीवनामध्ये जे खरे संत आहेत, आता संत कुणाला म्हणावं, खरे संत आपल्या जीवनामध्ये कधी कळतील? आपण ज्यावेळेस त्या भक्तीला जसं शास्त्रानं महाराजांनी जी सांगितलेल्या मार्गावर किंवा पावलावर पाऊल आपल्या जीवनामध्ये ठेवीत गेला तर आपल्या जीवनामध्ये खरे संत कळतील. कारण या जगामध्ये संत कुणीही संत म्हणालेला आहे, आपण कुणालाही संत आपल्या जीवनामध्ये म्हणालेलो आहोत, ते आपल्या जीवनामध्ये आपल्या डोळ्याला दिसायला चालू होईल की खरे संत कोण आहेत. त्या संताची संगत मग आपल्या जीवनामध्ये घडेल. त्या संताच्या संगतीने आपल्या जीवनामध्ये जिज्ञासा वाढेल. आपली ती एकदा संताची संगत तुमच्या जीवनामध्ये जिज्ञासा वाढली, तुमच्या अंतःकरणात समाधान सुख वाढू लागेल. मग तुमच्या जीवनामध्ये निष्ठेचा जन्म होईल. मग तुमच्या जीवनामध्ये मुमुक्षुत्वाचा लाभ होतो. उपास्याच्या स्वरूपाचे तुमच्या जीवनामध्ये ज्ञान होते, ते चित्तात तुमच्या रुजते. मग तुमच्या जीवनामध्ये श्रद्धा निपजते. मग जो उपास्य जो आत्मा आहे तो त्याची जी प्राप्तीची तहान आहे ती तीव्र तीव्र त्याच्या जीवनामध्ये होत जाते. मग आपल्या जीवनामध्ये जे आपण हरिनामातून आपण जे भगवंताचा हरिनाम घेतो त्या हरिनामामधून आपल्या अंतःकरणाला वळण मिळायला चालू होतं. मग आपलं अंतःकरण अधिक अधिक त्या भगवंताकडे वळलं जातं. आपलं अंतःकरण अधिक अधिक सक्षम आपल्या जीवनामध्ये बनतं. मग जो उपास्य जो आत्मा आहे तो सारी त्याच्या जीवनामध्ये अवस्था तो जाणत असतो, पाहत असतो. हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही उपास्य, तुम्ही भगवंताची भक्ती करता, तुम्ही पाहता का तुमच्या जीवनामध्ये ते बदल व्हायलेले आहेत, बदल होईना गेलेले आहेत. हे आपल्या जीवनामध्ये प्रत्येक साधकाने त्याच्या जीवनामध्ये हे पाहिलं पाहिजे. ज्यावेळेस उपास्य जो आत्मा आहे त्या आपल्या हृदयाचा आपण खऱ्या भक्तीला आपल्या जीवनामध्ये लागल्यानंतर आपला उपास्य आत्मा सर्व आपल्या हृदयाचा ताबा घेत असतो. मग त्या उपास्य जो आपला आत्मा आहे तो भगवंताच्या भेटीची तीव्र तहान त्याच्या जीवनामध्ये लागते, वाढते. आणि मग उपास्य जो आत्मा आहे आणि भगवंत या दोघाच्या भेटीसाठी आपल्या अंतःकरणामध्ये तातडी सुरू होते. मग साधकाचे भाग्य त्याच्या जीवनामध्ये उदयाला आलं असं प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये समजावं. आपण 50 वर्ष झालं सप्ताह करायलो, 50 वर्ष झालं कीर्तन करायलो, 50 वर्ष झालं प्रवचन करायलो, पण माझ्या जीवनामध्ये हे घडायला तयार नाही. तर मग मी समजावं की मी त्या भगवंत प्राप्तीच्या मार्गामध्ये आहे का नाही, माझी साधना योग्य दिशेने चाललेली आहे का नाही, माझ्या अंतःकरणामध्ये बदल होईलेत किंवा नाही, माझ्या अंतःकरणामध्ये जे माझ्या हृदयात ठाम मांडून बसलेली उपास्य मूर्ती म्हणजे जो आत्मा आहे तो आत्मा माझ्या जीवनामध्ये साकारतो किंवा नाही. कारण आपल्या जीवनामध्ये आपल्या अंतःकरणामध्ये विषयाशिवाय काय नाही. विषयाचा गोंधळ रात्रंदिवस आपल्या अंतःकरणात चालू आहे. जोपर्यंत आपल्या अंतःकरणामध्ये विषयाचा गोंधळ संपत नाही, आपल्या अंतःकरणामध्ये जे आपण भगवंताचं नाव घेतो ते सिद्ध अवस्थेला जाऊन पोहोचत नाही, त्याच्या आपल्या जे भगवंताची आपण भक्ती करतो त्या आपल्या जे वासना आहेत त्या वासना आपल्या जीवनामध्ये निमालेल्या असल्या पाहिजे. याचाच परिणाम असा होतो की या लोकी जे येणे जाणे जन्म मरण हे जे आपण ते बंद झालं पाहिजे. पुन्हा पुन्हा जे आपल्या जन्म मरणाच्या खेपा त्या आपल्या जीवनामध्ये बंद झाले पाहिजे. मात्र प्रारब्धामुळे प्राप्त होणाऱ्या फलानुसार ते आपल्या जीवनामध्ये ठरत असते. पुढे त्या त्या फलाचा उपभोग घेण्यासाठी त्याला स्वर्ग, मृत्यू, पाताळ या लोकामध्ये सूक्ष्म स्थूल देहाने राहून वस्ती करणे म्हणजे जन्माला येणे क्रमप्राप्तच असते. कारण ते तुमच्या जीवनामध्ये झाल्याशिवाय, कारण आपलं जे प्रारब्ध आहे हे प्रारब्ध कुणाला तरी चुकलेलं नाही. कितीही तुम्ही भगवंताची जरी प्राप्ती झाली, प्रारब्धाचे जे भोग आहेत ते प्रत्येक मनुष्याला त्याच्या जीवनामध्ये भोगावेच लागतात असं महाराज सांगतात. कारण आपलं जे भगवंताचं जे स्वभावत नातं होतं ते आपण आपल्या जीवनामध्ये अनेक जन्मामध्ये ते नातं तोडून टाकलेलं आहे. आता ते नातं परत प्रस्थापित आपल्या जीवनामध्ये होऊ लागलेलं आहे. आता हे नातं प्रस्थापित व्हायला वेळ लागतो आपल्या जीवनामध्ये आणि हे नातं हळूहळू आपल्या जीवनामध्ये आपण साधना करीत असताना, त्या भगवंताचं नाम घेत असताना हे नातं आपलं घट्ट व्हायला आपल्या जीवनामध्ये चालू होतं. मग आपलं हे नातं एकदा घट्ट व्हायला चालू झालं, आपली जी गती आहे आपल्या, कारण गती म्हणजे आपली ही जन्ममरणाची जी आपली लागलेला आपल्या पाठीमागं आहे ही बंद व्हायला आपल्या जीवनामध्ये चालू होतं आणि आपली सहजानंदाची प्राप्ती आपल्या अंतःकरणामध्ये व्हायला सुरुवात होते किंवा होते आपल्या अंतःकरणामध्ये. कारण अंतःकरणामध्ये जो आपला आत्माराम आहे तोच ती मूर्ती त्याची प्रगट होते आणि ती आत्मानंदाचा आनंद आपल्या अंतःकरणामध्ये प्राप्त झाल्यानंतर आपल्या जे प्रारब्ध आहे, म्हणजे प्रारब्धाचे जे खेळ आहेत ते आपल्या जीवनामध्ये आपोआप संपून जातात. भक्ती मार्गात प्रवेश केल्यानंतर भाविकाच्या अंतःकरणामध्ये होणारे बदल आपलं इतराच्याही नजरेत सुटत नाहीत. आपल्या आत जे बदल होलेले आहेत ते दुसऱ्याही लोकाला जे त्याला दिसतात. आपण एखाद्याला साधू म्हणून आपल्या कीर्तनाला बोलवतो, त्याच्या आतही बदल झालेले नसतात. आपल्याला हे टळटळ दिसतं तरी आपण त्याला एक मोठा महाराज म्हणतो, मोठा सप्ताह म्हणतो, मोठ्या मोठ्या महाराजाची कथा ठेवायचं हे आपलं जे बोलणं आहे हे सर्व चुकीचं आहे. मोठा कुणाला म्हणावं? ज्याच्या आत आणि बाहेर बदल झालेला आहे, ज्याच्या अंतकरणामध्ये, कारण त्या आत्मस्वरूपाची, कारण ती मूर्ती प्रगट झालेली आहे, त्यालाच त्याच्या जीवनामध्ये मोठा म्हटलं पाहिजे. ज्याच्या आत आणि बाहेर बदल झालेला असतो आणि तो स्वतः त्याच्या जीवनामध्ये पाहत असतो, तोच या जगामध्ये मोठा आहे असं ठामपणे आपल्या जीवनामध्ये समजावं. कारण आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होऊ लागलेली आहे हे आपल्याला कळतं, लोकालाही कळतं, पण लोक तेवढं बारीक बघत नाहीत. लोकांना बघू किंवा न बघू ह्याचा आपल्या जीवनामध्ये प्रश्न नाही. आपल्याला जर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची असेल तर हे बदल आपल्या आत होईलेत न होईलेत ह्याचं आपलं आत्मपरीक्षण प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये केलं पाहिजे. कारण भाविकाच्या हृदयात अनावृत्त झालेला उपास्य जो आत्मा आहे त्याच्या प्रभावाने, त्याच्या कृपेने हे सारं प्रगट होत असतं. हे हरिनाम अलौकिक महात्म्य कथन केल्यानंतर महाराज पुढे सांगतात की पहा, हे हरिनाम साधन अन्न आहे, त्याच्या साह्याने झालेली मुक्त अवस्था प्राप्त करून घेणे किती सहज सोपे झाले आहे. त्यासाठी शास्त्राने कथन केलेल्या चार आश्रमातील कुठल्याही आश्रमातील मनुष्य असो, त्या त्या आश्रम धर्माचा त्याग करायची त्याला आवश्यकता नाही. त्या त्या आश्रमातील जीवन निर्वेदपणे त्याच्या जीवनामध्ये कंठता येते. पुढे महाराज सांगतात की मनुष्याला कुळधर्म आहे, कुलाचाराचे बंधन असते. हरिनामाचा आश्रय करणारालाही कुलाचाराचे बंधन असते. हरिनामाचा आश्रय एकदा घेतला की त्यातच सारे कुलधर्म कुलाचाराचा समावेश होतो. महाराज या कारण महाराजाच्या कथनाचा भाव असा आहे की हे बंधन पाळले नाही तरी तुमच्या जीवनामध्ये दोष लागत नाही. शेवटी देव एकच आहे आणि धर्मही एकच आहे. महाराज म्हणतात एक नारायण, या एक नारायणाशिवाय दुसरा तुमच्या जीवनामध्ये देव करायची गरज नाही. आता प्रत्येकाचे भाव वेगळा असतो. कुणी नारायण म्हणा, कुणी पांडुरंग म्हणा, कुणी कृष्ण म्हणा, कुणी अल्ला म्हणा, गॉड म्हणा, पण ते एकच आहेत. कारण महाराजाला ते सांगायचं आहे, जे काही करायचं आहे त्या एक देवासाठी तुमच्या जीवनामध्ये करायचं आहे. तो एक देव तुमच्या जीवनामध्ये संतोष झाला पाहिजे, त्याला समाधान वाटलं पाहिजे. कारण शास्त्राने सांगितल्याप्रमाणे सर्व देव नमस्कारम केशवम प्रगती प्रतिगच्छन्ती. कारण त्या त्या केशवाला नमस्कार केला की सर्व देवाला नमस्कार होतो. म्हणून तुमच्या जीवनामध्ये तुम्ही केशवाला नमस्कार करा, पांडुरंगाला करा, कृष्णाला करा, महादेवाला करा, पण एक देव तुमच्या जीवनामध्ये करा. आपुला तो एक एक, आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नव्हे. कोणता तरी एक देव करा, एका देवाची भक्ती करा. सारेच देव तुमच्या जीवनामध्ये गोळा करण्याचा प्रयत्न करू नका. नाम भक्ती करा, कोणती तरी एक भक्ती तुमच्या जीवनामध्ये करा. कारण महाराजांनी इथं नाम भक्तीचं महत्त्व सांगितलेलं आहे, कारण ती सोपी आहे. कारण नाम भक्ती इतर भक्तीमध्ये अवघड आहे तुमच्या जीवनामध्ये, ते त्याला अनेक कष्ट तुमच्या जीवनामध्ये लागतात. नामभक्तीमध्ये कोणतंच कष्ट लागत नाही. कारण नारायण विठोबा किंवा नारायणाचं नाव घ्या, विठोबाचं नाम हे साऱ्या धर्माचं मर्म आहे, सार आहे असं महाराज सांगतात. आता महाराजाच्या अनुभूतीमधून सांगतात महाराज. आता तुम्हाला तुमची अनुभूती ज्या भगवंताची तुम्हाला गोडी असेल, कुणाला कृष्णाची असेल, पांडुरंगाची असेल, विठ्ठलाची असेल, कुणाला संताची असेल, तुम्ही कोणती तरी एक भक्ती करा. त्या एक भक्तीने त्या भगवंताची तुमच्या जीवनामध्ये प्राप्ती होते. भक्तिपंथ बहु सोपा, पुण्य नागवे पापा, येणे जाणे खेपा, येण्याची एक खंडती. कारण महाराज म्हणतात की जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तर्क आहे, वितर्क आहे, कुतर्क आहे, त्याच्या कपाळावर नाशच लिहिलेला आहे असं ठामपणे महाराज सांगतात. महाराज म्हणतात की ज्या मूळ तत्वापासून इतर देवदेवतांची निर्मिती झालेली आहे त्याला वेदामध्ये नारायण म्हटलेलं आहे. परंतु वेद जाणून नारायणाला प्राप्त करून घेणे म्हणजे बुद्धीची अत्यंत कसरत करावी लागते. योगीजन शून्य अवस्थेला त्यांच्या जीवनामध्ये पोहोचण्यासाठी, कारण त्यांच्या शरीराला अत्यंत कष्ट देत असतात, कैवल्याचा शोध घेत राहतात, परंतु त्यासाठी देहाला पराकोटीची त्यांना कष्ट द्यावे लागतात. मुक्त अवस्थेला पोहोचलेले महात्मे सर्वत्र एकच आत्मा परिपूर्ण रूपाने पाहतात, पण त्यासाठी स्वतःला निसंग होतात. महाराज या अशाच अन्य साधनाची तुलना करताना भक्ती पंथाने जाणारे जे भाविक आहेत त्यांना सगुण रूपातील विठ्ठलच भगवंत आहे, तोच नारायण आहे, तोच कैवल्याचा ब्रह्म आहे आणि तोच परमात्मा आहे. इथं भोळे विशेषण महाराजांनी वापरलेलं आहे. आपण व्यवहारात पाहतो युक्ती प्रयुक्ती जाणणारा, व्यवहार शून्य वेडसर असा याचा अर्थ नसून ज्याने त्याच्या जीवनामध्ये एकनिष्ठ भक्ती केली आहे. निरअपेक्षे जो श्रद्धेने भगवंताची उपासना करतो, जो निष्कपट त्याच्या जीवनामध्ये भक्ती करतो, जो सरळ मनाचा आहे, अशा भाविकासाठी हे महाराजांनी विशेषण वापरलेलं आहे. भोळा म्हणजे तुमच्या जीवनामध्ये भोळा एकच भाव त्या भगवंताला त्या सगुण रूपात आणू शकतो, कारण नारायणाला सगुण भक्तीच त्याच्या जीवनामध्ये फार फार प्रिय आहे, असं भगवंताने भगवद्गीतेमध्ये 12व्या अध्यायात स्वमुखाने सांगितलेलं आहे. भगवान सांगतात की मन आणि बुद्धी जो मला अर्पण करतो तो भक्त माझ्या जीवनामध्ये फार फार प्रिय आहे, असं भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये सांगतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये कोणती तरी एक भक्ती करावी, कोणता तरी एक देव आपल्या जीवनामध्ये ठामपणे करावा. सगुण भक्तीच सर्वश्रेष्ठ भक्ती आहे. आणि आपल्या जीवनामध्ये आत आणि बाहेर हे बदल होत असतात. हे बदल आपल्या जीवनामध्ये आपण पाहिलं पाहिजे, तरच आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होते. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर विवेचन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरू तुकोबाराय, तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.